शेतकऱ्यांचा सखा असलेल्या बैलांप्रती आदरभाव व्यक्त करणारा बेंदूर हा सण शिरटी आणि परिसरात पारंपरिक आणि उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळपासून दुपारपर्यंत गावच्या मुख्य रस्त्यावरून बैलांना हलगी व कैताळ व फटाक्यांच्या आवाजाचं वातावरण आनंदी व उत्साही होतं. या परिसरात कर्नाटकी बेंदूर साजरा करण्याची प्रथा आहे. प्रतिवर्षाप्रमाणे या परिसरात कर्नाटकी बेंदूर साजरा करण्यात आला. सकाळपासून गाय बैलांना शिंगांना रंगरंगोटी, अंगावर झूल घालून पुरणपोळीचा नैवेद्य खायला दिला गेला. याशिवाय घरात मातीचे दोन बैल आणून त्यांची हरभऱ्याची डाळ आणि गुळापासून बनवलेले कडबोळे शिंगावर ठेवून त्यांची मनोभावे पूजा करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. सकाळपासून आपल्या बैलांना नदीवर नेऊन आंघोळ घालून त्यांना विविध आकर्षक रंगांनी व फुलांनी सजवून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येत होती. सायंकाळी प्रथेनुसार गाव भागातील हनुमान मंदिर नजीक पारंपरिक पद्धतीनं चौगुले व पाटील यांच्या बैलांनी कर तोडण्याचा कार्यक्रम असतो. शिरटी प्रतिनिधी, मराठी S News.